नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील आजचे वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे कापूस बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे मानवत येथील सुपर क्वालिटी कापूस सर्वोच्च दर मिळालेला आहे सात हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटलचा दर. बघा तसे पुढील पावती बघा, मानवत येथेच सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती बघा, मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस सर्वोच्च दर कापसाला सात हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे रुपये क्विंटल आणि फरदड कापूस सहा हजार चारशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि बघा तसे पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पाच रुपये क्विंटलचा दर. बघा तसे पुढील पावती परभणी या ठिकाणी सात हजार सातशे.